नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. केंद्र सरकारचे आर्थिक सुधारणा कार्यक्रम यापुढेही चालूच राहतील असं स्पष्ट करत या धोरणांमुळे चालू आर्थिक वर्षात भारताच्या आर्थिक विकास दरात वाढ होईल असा विश्वास केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केला. ते आज हाँगकाँग इथे जागतिक गुंतवणूकदारांशी संवाद साधत होते. दोन हजार पंधरा सोळा या आर्थिक वर्षात भारताचा विकास दर आठ ते साडेआठ टक्के राहण्याची अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. जागतिक आर्थिक मंदीतही भारताचं भवितव्य उज्ज्वल असून देशातील आर्थिक तूट कमी होत असून चलनवाढही आटोक्यात असल्याचं जेटली यांनी सांगितलं. करप्रणाली संबंधित काही अडथळे असतील तर ते लवकरच दूर केले जातील असंही त्यांनी स्पष्ट केलं. भारताला पाकिस्तान आणि चीनबरोबर अधिक चांगले संबंध हवे आहेत असं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी सांगितलं. आम्ही नेहमीच मैत्रीचा हात पुढे केला असून पाकिस्तानने त्याला प्रतिसाद देत संबंध सुधारण्यासाठी पावलं उचलण्याची गरज आहे असंही ते म्हणाले. राजनाथ सिंग आजपासून तीन दिवसांच्या जम्मू काश्मीर दौऱ्यावर असून जम्मू इथे ते पत्रकारांशी बोलत होते. राजनाथ सिंग पाकिस्तान आणि चीनच्या सीमेजवळील भागाला भेट देणार आहेत. त्यांनी आज सांबा इथल्या भारत तिबेट सीमा सुरक्षा दलाच्या कॅम्पलाही भेट दिली असून पूर्व लडाखमधल्या चुमार इथल्या सीमेवरील चौक्यांनाही ते भेट देतील. भारत पाकिस्तान दरम्यान आज जम्मू काश्मीरमधल्या पूंछ जिल्ह्यात नियंत्रण रेषेवर ब्रिगेडियर कमांडर स्तरावरची ध्वज बैठक झाली. चाकंदा बाग या ठिकाणी झालेल्या या बैठकीत युद्धबंदी कराराच्या उल्लंघनाबाबत तसंच सीमेवर कायम शांतता राहावी याबाबतही बैठकीत चर्चा झाली. लष्कराच्या उत्तर विभागाचे जनसंपर्क अधिकारी कर्नल एस डी गोस्वामी यांनी ही माहिती दिली. गेल्या काही दिवसात शस्त्रसंधी उल्लंघनाच्या घटनात वाढ होत असून या घटनांमध्ये अनेक नागरिकांना प्राण गमवावा लागला आहे, तसंच मालमत्तेचंही मोठं नुकसान झालं आहे. अल्पसंख्याक समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शिक्षण हे सगळ्यात प्रभावी माध्यम असून या समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी अल्पसंख्याक समाजातल्या मुलींना शिक्षणाची संधी मिळणं आवश्यक आहे असं प्रतिपादन राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी केलं. औरंगाबादमध्ये अल्पसंख्याक विकास विभागाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ परिसरात उभारण्यात आलेल्या मुलींच्या वसतिगृहाचं उद्घाटन राज्यपालांच्या हस्ते आज करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. अल्पसंख्याक समाजाच्या विकासात मुलींची प्रगती हा टप्पा महत्त्वाचा असून त्यादृष्टीने उच्च शिक्षणासाठी मुलींना राहण्याची सुविधा उपलब्ध करून देणारं हे वसतिगृह म्हणजे सक्षमीकरणाच्या दृष्टीने टाकलेलं महत्त्वाचं पाऊल असल्याचं राज्यपालांनी यावेळी सांगितलं.
शीना बोरा हत्येप्रकरणी इंद्राणी मुखर्जीसह संजीव खन्ना आणि इंद्राणीचा ड्रायव्हर श्याम राय यांच्या न्यायालयीन कोठडीत पाच ऑक्टोबरपर्यंत वाढ करण्यात आली आहे. या तिघांना यापूर्वी सुनावण्यात आलेल्या न्यायालयीन कोठडीची मुदत आज संपली. त्यामुळे या तिघांनाही आज न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. बीसीसीआयचे अध्यक्ष जगमोहन दालमिया यांच्या पार्थिव देहावर आज कोलकात्यात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार होणार आहेत. दालमियांचं काल कोलकात्यातल्या बी एम बिर्ला रुग्णालयात निधन झालं. ते पंच्याहत्तर वर्षांचे होते. गेले तीन दिवस दालमिया यांच्यावर उपचार सुरू होते. एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये दालमिया यांनी बीसीसीआयमध्ये प्रवेश केला. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये दालमिया यांनी बीसीसीआयचे खजिनदार म्हणून जबाबदारी स्वीकारली होती. दालमिया यांच्या कार्यकाळातच बीसीसीआयला सर्वार्थाने वैभव प्राप्त झालं. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दालमिया यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार महेंद्रसिंग धोनी, क्रिकेटपटू विराट कोहली तसंच अनिल कुंबळे यांनी दालमिया यांना श्रद्धांजली वाहिली आहे. राज्यात पाच दिवसांच्या गणपतीचं तसंच माहेरवाशीण गौरींचं आज विसर्जन होत आहे. अनेक ठिकाणी ढोल ताशांच्या गजरात लाडक्या बाप्पाला निरोप दिला जात आहे. मुंबईचे पोलीस आयुक्त अहमद जावेद यांनी आज सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला. सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाच्या ठिकाणी चोख सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली असून पस्तीस हजार पोलीस तैनात करण्यात आले आहेत. तसंच वाहतुकीचा प्रश्न लक्षात घेता अनेक मार्गात बदलही करण्यात आले आहेत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.